Maharashtra प्रदेश के तारीख साज एमएलए जनाब अबू आसिम आजमी साहब हमारे दरमियान आज पूरा भिवंडी अपनी ताकत का मुजाहरा करता हुआ हमारे दरमियान जनाब अबू आसिम आजमी साहब, जनाब रईस शेख साहब.
भिवंडी येथील कार्यक्रमात समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी मराठीवरून केलेल्या विधानानं वाद निर्माण झाला होता. मी मराठी बोलू शकतो, पण इथं मराठीची गरज काय, ही भिवंडी आहे असं आझमींनी म्हटलं. अबू आझमींच्या या विधानावरून मनसेने आक्रमक पवित्रा घेत त्यांना हे महाराष्ट्र आहे, इथे मराठीत चालणार असं सांगत तुम्हाला लाज वाटत असेल तर मनसे स्टाईलने उत्तर देऊ असं मनसेनं म्हटलं. आता या वादावर अबू आझमी यांना उपरती झाल्याचं दिसून येते. I love Marathi, मी मराठी शिकतोय असं त्यांनी माध्यमांच्या मुलाखतीत म्हटलं. अबू आझमी म्हणाले की, मी बोलत होतो, तिथे सर्व देशातील मीडिया होती. संपूर्ण देशात मराठी बोलली जात नाही, त्यामुळे माझं बोलणं देशाला कळायला हवे म्हणून मी मराठी बोलू शकतो, परंतु इथं गरज नाही असं बोललो. मी मराठीचा द्वेष करत नाही. कुणाच्या दबावात आणि भीतीने मी मराठी शिकत नाही. मी महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राची भाषा मराठी, त्याचा मी सन्मान करतो. 2009 ला यावरून मला खूप टार्गेट केले गेले. विधानसभेत माझे कपडे फाडले गेले. मला धक्का दिला होता, माईक खेचला होता. माझे शिक्षण मराठीतून झाले नाही, त्यामुळे मी हिंदीत बोललो होतो. मला जे वाटले तेव्हा मी ते केले होते असं त्यांनी सांगितले. Bureau report, Zam Zam news India.
झोपड़े, मैं रोज सीख रहा हूँ मराठी और किसी के डर से नहीं, सिर्फ मराठी भाषा हमारी भाषा है, maharashtra में रहता हूँ इसलिए बोल रहा हूँ. और ये कोई अपने ख्वाबों ख्याल में वो लोग जो maharashtra से मराठी से कोई लेना देना नहीं है, सिर्फ और सिर्फ राजनीतिक रोटी सेकते हैं, मैं वो इंसान नहीं हूँ.